नमस्कार, मी अक्षता, अक्षताज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ukadiche modak कसे करायचे हे पाहणार आहोत. उद्या गणपती बाप्पा सर्वांच्या घरी येणार आहेत आणि आपण गणपती बाप्पाच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग आपण साहित्य पाहून रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी खवलेलं खोबरं घेतलेले आहे, थोडंसं तूप, खोबऱ्याच्या अर्ध मी इथे गूळ घेतलेला आहे, थोडी खसखस, काही ड्रायफ्रूट आणि वेलची पूड घेतलेली आहे. तसेच मी या वाटीच्या साहाय्याने दोन वाटी बासमती तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि याच याच वाटीच्या साहाय्या याच वाटीच्या मापाने मी इथे दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे.
सर्वप्रथम एका कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचे आहे आणि आता त्यात ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत, थोडी खसखस. हे दोन्ही छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखादं मिनिट फक्त याला परतून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज होत आहे. यात आता ओलं खोबरं टाकायचं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि यात लगेचच किसलेला गूळ पण टाकायचा आहे. हे दोन्ही एकत्र शिजवून घ्यायचे आहे. गुळामुळे गुळामुळे याला थोडा ओलसरपणा येतो. स्टार्टिंगला थोडंसं पाणी सोडतं, पुन्हा ते व्यवस्थित होतं. हे असं सतत हलवत राहायचं आहे. आपलं मिश्रण घट्ट होत आहे. त्यामध्ये आता मी वेलची पूड टाकते. छान मिक्स करून घ्यायचं. आपलं सारण बनून रेडी आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आपण मगाशी दोन वाट्या पाणी घेतलेलं होतं, त्याची आपण उकड काढून घेणार आहोत. थोडंसं मीठ आणि एक चमचा तूप टाकायचं आहे. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. गॅस बंद करायचा आणि जे तांदळाचं पीठ होतं ते यात हळूहळू टाकायचं आणि र रवीच्या साहाय्याने याला गोल हलवून घ्यायचं. आता याला पाच मिनिटे झाकून ठेवायचे आहे. पाच मिनिटे झालेली आहेत. पीठ आता छान प्रकारे मळून घ्यायचे आहे. आपण पीठ छान प्रकारे मळून घेऊया. पीठ थोडंसं गरम आहे, हळूहळू मळून घ्यायचं, नाहीतर हाताला चटके भाजतात. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याच्या लाटा करून घेऊया आणि मोदक बनवून घेऊया. उकडीसाठी आपण पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवूया, तोपर्यंत आपण मोदक बनवून घेऊयात. मोदक बनवायला स्टार्ट करूया. सर्वप्रथम एक गोळा घ्यायचा आहे. हाताला थोडंसं पाणी लावून पीठ छान असं गोल राऊंड करून मळून घ्यायचं आहे. थोडं हाताने प्रेस करून पीठ मळायचं, म्हणजे मोदक तुटत नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने गोल राऊंड बोटावर हे फिरवत राहायचं आहे.
आता याच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. एक एक बोटाच्या अंतराने ह्या कळ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. अजिबात घाई नाही करायची. मोदक करते वेळेस जरी मोदक चिरत असेल, तुटत असेल तर तुम्ही पुन्हा पाणी लावून पीठ मळून मोदक करू शकता. हे बघा, अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण यात सारण भरून घेऊया. अर्धा चमचा मी यात सारण भरत आहे आणि हे आपल्याला जुळवून घ्यायचे आहे. हे बघा, हळूवारपणे आपल्याला हे वरती आणायचं आहे असं. हे बघा, आपला मोदक बनलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. मी इथे चाळणीला तूप लावून ठेवलं होतं, यात मी मोदक ठेवणार आहे. बाकीचेही मोदक आपण सेम प्रकारे करून घेऊया. ukadiche modak करते वेळेस तुम्ही तांदूळ हा बासमती तांदूळच वापरायचा, दुसऱ्या तांदळाचे मोदक चांगले होत नाहीत.
अशा प्रकारे आपले सर्व मोदक बनून तयार आहेत. पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता मी या मोदकावर थोडं थोडं पाणी लावून घेत आहे. यावर आपण केशर लावून घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही केलं तरी चालेल. याच्यावर पाणी लावून केशर लावल्यामुळे मोदकाला कलर छान येतो. हे बघा, मी केशर लावून घेत आहे. आता हे आपल्याला फक्त दहा मिनिटासाठी उकडून घ्यायचे आहे.
आपले दहा मिनिट झालेले आहेत आणि आपले मोदकही बनून रेडी आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले ukadiche modak तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब पण करा.